हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर मी उषा आणि स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Usha's Epic Lifeमध्ये. तर आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की गावाकडील जी सकाळपासून तर दुपारपर्यंतची काय रुटीन असते, तर त्या रुटीनविषयी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर गावाकडे पहा, असे सकाळी सकाळीच उठून आपल्या दारासमोरचं जी पटांगण आहे तर सर्व काही झाडून काढावं लागतं, कारण जी आपले गुरं असतात, जनावरं असतात, बैल म्हैस वगैरे, तर त्यांनी जे शेण वगैरे टाकलेलं असतं तर ते सर्व काढावं लागतं. तसं आमच्याकडे बैल वगैरे नाही आहेत, फक्त एक म्हैस आहे आणि दोन शेळ्या आहेत. तर त्या आतमध्ये बांधलेल्या असतात आणि आतमध्ये म्हणजे त्या पडवीमध्ये बांधलेल्या असतात रात्रीच्याला, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेला ते अशा बाहेर काढून बाहेर बांधाव्या लागतात, जेणेकरून सकाळच्या वेळेला आपल्याला जी ती पडवी आहे ती व्यवस्थितरित्या झाडून काढता येईल. मग उठल्याच्या नंतरून ती पडवी वगैरे झाडून काढायची, शेळ्या बाहेर बांधायच्या, म्हैस देखील बाहेर बांधायची आणि नंतरून हे सर्व काही पटांगण वगैरे आहे तर हे झाडून घ्यायचे. आणि जे म्हशीने टाकलेले शेण आहे, शेळ्यांच्या लेंड्या वगैरे आहेत, तर कचरा जो झालेला असतो तर असं पूर्ण पटांगण व्यवस्थितरित्या आपल्याला झाडून काढावं लागतंय. आणि मग ते झाडून काढल्याच्या नंतरून मग आपले दुसरे काही कामं जी असतात त्याला सुरुवात होते. तर मग इथे बाई थोडेसे भांडे घासत आहेत, कारण भांडे तर मी रात्रीच घासले होते, परंतु जे तवा गावाकडे रात्रीच्याला घासत नाहीत तो तवा आणि थोडीशी भाजी बचलेली होती एका पातेल्यामध्ये, तर ती भाजी संध्याकाळी फेकून न देता सकाळी ती शेळीला चारली आणि मग ते 2-3 भांडे जे आहेत तर ते घासून काढले आणि दादांनी देखील आंघोळीला पाणी घेतले. त्यानंतरून आम्ही देखील तोंड वगैरे धुवून चाय वगैरे झाला. चहा वगैरे झाल्याच्या नंतरून मग मी थोडेसे पिण्यासाठी 2 भांडे पाणी भरले आणि पाणी भरून झाल्याच्या नंतरून, कारण लाईट जाईल म्हणून पटकन मी पहिलं पाणी भरून घेतलं. आणि दादाची देखील आंघोळ झाली होती, तर दादांनी देवपूजा करून घेतली आणि फौजी साहेबांनी देखील थोडीशी झाडांची कटिंग केली, कारण ते झाडं भरपूर वाढले होते, वरती जावेत म्हणून मग थोडीशी कटिंग करून घेतली, जी खालच्या खालच्या फांद्या असतात त्याची. आणि नंतर बाईनी आणि मी मग स्वयंपाक करून घेतला पटकन, कारण बायका रानामध्ये कापूस लावण्यासाठी येणार होत्या. तर म्हटलं ऊन नाही आहे तर आपण देखील शेतामध्ये फेरफटका मारून येऊया. बरेच दिवस झाले रानामध्ये जाणं झालं नव्हतं, कारण आपण इकडे बाहेरगावी एकदा आलो म्हणजे शेतामध्ये जाणं होत नाही. जरी माणूस सुट्टीला गेलं तरी 1-2 दिवस चालल्या जातं आणि घरीच भरपूर सर्वजण जमल्यामुळे घरचंच काम उरकत नाही, तर मग रानामध्ये जायचं देखील राहून जातं. तर मग आज सकाळचं काम उरकून झाल्याच्या नंतरून स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं वगैरे झाली आणि तसेच आम्ही रानामध्ये चालल्या गेलो. आणि म्हटलं तिकडनं आलो की मगच आपल्याला आंघोळी वगैरे करून मग व्यवस्थित कपडे वगैरे धुता येत आहेत. कारण रानामध्ये गेलं की गरम होतं, घाम वगैरे येतो. म्हटलं मग तिकडनं आल्याच्या नंतरूनच आंघोळी वगैरे होतील. तर रानामध्ये गेल्याच्या नंतरून मुलांनी जांभळं वगैरे खाल्ली आणि एक एक जी सरी आहे तर कपासी आम्ही सर्वांनी लावली आणि मग घरी आलो. घरी आल्याच्या नंतरून त्यांच्या आजीने त्यांना मॅगी बनवून दिली आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतरून आणि मुलांनी मग ती मॅगी खाल्ली. तर अशा प्रकारे गावाकडची जी सकाळपासून तर दुपारपर्यंतची रुटीन झाली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्या.
प्रिन्सू, आजच्या प्लेटी हाताने एका प्लेटमध्ये वाटून घे.
श्री स्वामी समर्थ.